अनन्तं वासुकिं शेषं पद्मनाभं च कम्बलं शङ्खपालधृतराष्ट्रं च तक्षकं कालियं तथा। एतानि नवनामानि नागानां च महात्मनं सायंकाले पठेन्नित्यं प्रातःकाले विशेषतः। तस्य विषभयं नास्ति सर्वत्र विजयी भवेत्। अनन्तं वासुकिं शेषं पद्मनाभं च कम्बलं शङ्खपालधृतराष्ट्रं च तक्षकं कालियं तथा।
पण नक्कीच आपण इथे सगळ्या व्यवस्था उभा करण्यासाठी तुमचं सर्वांचं सहकार्य लाभलेलंच आहे आणि निश्चितच येणाऱ्या कालखंडामध्ये आणखी चांगल्या पद्धतीनं इथे व्यवस्था उभ्या राहिल्या पाहिजे, ही आपल्या सर्वांचीच मागणी आहे आणि ती मागणी पूर्ण करण्याचा मी निश्चितपणे कसोशीने प्रयत्न करेन आणि काही अंशी केलंही आहे.
एतानि नवनामानि नागानां च महात्मनं सायंकाले पठेन्नित्यं प्रातःकाले विशेषतः।
त्यामुळे कधी नव्हे ते आपल्या स्वप्नातला हा लोखंडी ब्रिज देखील नदीवर पडला. नदीकडे पाहण्यासारखी सुद्धा अवस्था काही दिवसापूर्वी नव्हती.
तस्य विषभयं नास्ति सर्वत्र विजयी भवेत्.
दशक्रिया विधी देखील आपण इथं पार पाडतो. मी आता जसं हे ठिकाण सोडेल तसं तात्काळ चीफ ऑफिसर नगरपालिकेत त्यांना सांगतो की हा सगळा जे नदी जे आहे पात्र ते स्वच्छ करायला सांगतो, की जेणेकरून दोन्ही बाजूने कठाळे बांधले, परंतु त्याच्यामध्ये आता पावसाळ्याचे दिवस आहेत, तत्पूर्वी ते स्वच्छ झालं पाहिजे.
अनन्तं वासुकिं शेषं पद्मनाभं च कम्बलं शङ्खपालधृतराष्ट्रं च तक्षकं कालियं तथा।
येणाऱ्या आता हा श्रावण महिना आहे, सगळे श्रद्धाळू इकडे येत आहेत आणि त्या निमित्तानं ते स्वच्छही झालं पाहिजे. विनाकारणच मध्यंतरी दरम्यान बरंच काय काय पडलंय, ते देखील स्वच्छ करायची मी सूचना चीफ ऑफिसरला देतो.
एतानि नवनामानि नागानां च महात्मनं सायंकाले पठेन्नित्यं प्रातःकाले विशेषतः। तस्य विषभयं नास्ति सर्वत्र.
नागेश्वराच्या यात्रेच्या निमित्तानं नागपंचमी आणि सक्रुबा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेली ही यात्रा गेल्या अनेक वर्षापासून स्वर्गीय विष्णू वस्ताद प्रतिष्ठान यांच्या वतीनं आणि गावकरी यांच्या वतीनं अतिशय नेत्रदीपक अशा कुस्ती स्पर्धा आयोजित केल्या जातात. नामांकित राज्याचे आणि केंद्राचे आणि देशाचे मल्ल आपल्या या भूमीमध्ये येतात आणि आपली मल्लगिरी दाखवतात. काका हे उपमहाराष्ट्र केसरी होते आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण जो खेळ खेळला त्या खेळाला संवर्धन केलं पाहिजे, जतन केलं पाहिजे आणि येणाऱ्या पिढीला आदर्श ठरला पाहिजे.